आज दिनांक पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारतीय स्वातंत्र्याच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त जामखेड तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, पंचायत समिती, नगर परिषद सह विविध शाळा, कॉलेज तसेच शासकीय, निमशासकीय कार्यालयासमोर मोठ्या उत्साहात ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. यानुसार सकाळी नऊ वाजताच्या सुमारास जामखेड तहसील कार्यालयासमोर तहसीलदार गणेश माळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कर्जत जामखेडचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात, राजेंद्र कोठारी, बाजार समितीचे सभापती शरद कारले, जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश पाटील, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी प्रकाश पोळ, त्रिदल आजी माजी सैनिक संघाचे अध्यक्ष सेवानिवृत्त कॅप्टन लक्ष्मण भोरे, जामखेड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी अजय सावे, तालुका कृषी अधिकारी रवींद्र घोले, माजी पंचायत समिती सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, बाल विकास प्रकल्प अधिकारी ज्योती बेलेकर, नगरसेवक मोहन पवार, अमित चिंतामणी, प्राध्यापक लक्ष्मण डेपके, प्राध्यापक राजेंद्र पवार, जामखेड तालुका भाजपा युवा मोर्चाचे तालुका अध्यक्ष बाजीराव गोपाळगडे, दत्तात्रय वारे, जयसिंग उगरे, प्राध्यापक V K Ghatak, Sameer Chandan, Amit Jadhav, Vishnu Bhondwe, N C C officer Mayur Bhosale, Vishwajit Chaukule, Ramesh Kamble, Kailas Hazare, Pravin Ugare, Najma Pathan, Meera Tantak आदींसह राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर, शासकीय अधिकारी, कर्मचारी, जामखेड ग्रामस्थ, महिला, एनसीसी कॅडेट व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जामखेड शहरातील तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, पंचायत समिती, नगर परिषद अशा शासकीय कार्यालयासह शिवनेरी अकॅडमी, नागेश विद्यालय, कन्या विद्यालय, नैनावत सिंग विद्यालय, नवीन मराठी शाळा, जामखेड महाविद्यालय तसेच शहरातील विविध संस्थांच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. तत्पूर्वी तहसील कार्यालयाच्या वतीने दिनांक नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान राबविलेल्या हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आलेल्या सर्व उपक्रमांनाही अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थांनी चांगला प्रतिसाद दिला. त्या अभियानाचाही आज ध्वजारोहण कार्यक्रमानंतर समारोप करण्यात आला.
चोवीस भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त जामखेड तालुक्यातील सर्व जनतेला या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. नागरिकांनी या ठिकाणी या वर्षीपासून शासनाच्या आदेशानुसार हर घर तिरंगा या मोहिमेमध्ये सर्व नागरिकांनी, सर्व शाळा महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन दिनांक तेरा, चौदा आणि पंधरा या दिवशी प्रत्येक घरावरती झेंडा लावण्यासाठीच्या मोहिमेमध्ये सहभाग घेतल्याबद्दल सर्व जनतेचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
या ठिकाणी जामखेड तहसीलच्या प्रांगणामध्ये पंधरा ऑगस्ट निमित्त ध्वजारोहण झालेलं आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचं प्रत्येकाने स्मरण ठेवावं. आज या वर्धापन दिनानिमित्त ज्यांनी आप या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्राणाची आहुती दिली अशा सर्व स्वातंत्र्य सैनिकांचं स्मरण करावं आणि त्यांनी जे त्याग बलिदान या देशासाठी केलेलं आहे हीच भावना सर्वांनी देशाप्रती कायम ठेवावी. या ठिकाणी लोकशाही टिकली तर राष्ट्र टिकेल, कायद्याचं पालन केलं तर लोकशाही टिकेल, नाहीतर आपण पाहत आहोत बाजूच्या देशांमध्ये कशी अराजकता माजलेली आहे, कशी अराजक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर मी सर्वांना जामखेड पोलीस स्टेशनच्या वतीने आवाहन करतो की सर्वांनी कायद्याचं पालन करावं, भारतीय राज्यघटनेचं पालन करावं आणि हे लोकशाही राष्ट्र अखंड ठेवण्यासाठी सर्व त्याग बलिदान करण्याचा नेहमी होकारार्थी भावना मनात ठेवावी अशी.
अठ्ठ्याहत्तरवा आपण आज पूर्ण भारतभर साजरा करत आहोत. गेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षापूर्वी आजच्या दिवशी या भारत मातेला इंग्रजाच्या पारतंत्र्यातून स्वातंत्र्य मिळाले आणि भारतीय राजघटनेनुसार किंवा भारतीयांच्या म्हणण्यानुसार हा देश चालू लागला. त्याला आज अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. खरं तर या खंडप्राय देशाला, समाजाला आपला माणूस, आपलं राष्ट्र, आपला देश हे जपायचं होतं आणि म्हणून हजारो क्रांतिकारांनी बलिदान देऊन हे स्वातंत्र्य मिळवलेलं आहे आणि त्याचा आपण आता अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन आणि सत्याहत्तरवा त्याचा वर्धापन दिन साजरा करत आहोत. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्या ज्या स्वतंत्र वीरांनी त्या देशासाठी हुतात्म्य पत्करलं, ज्यांनी ज्यांनी देशासाठी आपल्या कुटुंबावरती, आपल्या घरावरती, आपल्या जवळच्या माणसावरती बेलपत्र ठेवून देशाला वाहून घेतलं, अशा सर्वांना आपण या ठिकाणी आठवण करून त्यांच्या या पराक्रमाने आपण आज आनंदात आणि गुण्यागोविंदात स्वतंत्र भारतामध्ये, स्वतःच्या भारतामध्ये नांदत आहोत. या भारतवर्षाला आणि येथील सर्व जनतेला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. या स्वतंत्र दिन हा चिरायू हो आणि हा देश हा जगातील एक मोठा देश हो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.
शहीदों के चिताओं पर लगेंगे हर बरस मेले, वतन पर मरने वालों का यही बाकी निशां होगा. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस आपल्या भारतीय इतिहासाच्या सुवर्णाक्षराने लिहिलेला आहे. आजच्या या दिनी स्वतंत्र दिनानिमित्त आपल्या भारतीय स्वतंत्र सैनिकांनी, बहादूर जवानांनी, शूरवीरांनी, महापुरुषांनी ज्यांनी आजच्या या स्वतंत्र लढ्यासाठी आपली प्राणाची आहुती दिली, त्यांना सर्वांच्या वतीने त्रिवार वंदन. आज त्रिदल सैनिक संघटना जामखेड, शिवनेरी अकॅडमी जामखेड यांनी उत्स्फूर्तपणे सर्वच ठिकाणी शिवनेरी अकॅडमी या ठिकाणी, त्याचप्रमाणे तहसील कार्यालय जामखेड या ठिकाणी व नवीन नगर परिषद जामखेड या सर्व ठिकाणी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन या बहुमूल्य अशा ऐतिहासिक दिनाची शोभा वाढवली. मी त्रिदल सैनिक संघटना अध्यक्ष कॅप्टन लक्ष्मण भोरे मनस्वी सर्वांना आजच्या या महान दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. यानिमित्त सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे आणि यानिमित्त पंचायत समितीच्या वतीनं, सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वतीनं जामखेड तालुक्यातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि पुढील आयुष्यात त्यांची चांगली भरभराट हो, सर्वत्र सुख समाधानाचं वातावरण राहो ही सदिच्छा व्यक्त करतो.
बोला.
नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या सत्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त अ, प्रशासकीय ध्वजारोहणासाठी आज सगळेजण आपण जमलेलो आहोत. आज आपण गेल्या सात दिवसांपासून हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत शहरामधून तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन आणि अ, तिरंगा बाईक रॅली यासारखे अनेक कार्यक्रम गेल्या आठवड्याभरापासून आपण साजरे केलेले आहेत. लोकांचा यासाठी अतिशय उत्स्फूर्त सहभाग आपल्याला या माध्यमातून मिळालेला आहे. आज खरोखर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी अतिशय चैतन्याचं वातावरण पूर्ण देशभर आहे. हे चैतन्याचं वातावरण पुढील कालावधीमध्ये देखील असंच राहावं आणि देशाची भरभराट होईल यासाठी मी सर्वांना, शहरातील सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
नुसार
अ, आज अ, भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त तालुका कृषी अ, विभागामार्फत सर्व जनतेस अ, हार्दिक शुभेच्छा.
थांबा आता.
सर्व जनतेला या निमित्तानं आवाहन करण्यात येत आहे की सद्य परिस्थितीत अ, पिकांवरती कीड रोगांचा प्रादुर्भाव अ, दिसून येत आहे. तरी अ, सर्वांनी कीटकनाशक व अ, बुरशीनाशक याची संयुक्त फवारणी घ्यावी. अ, सध्या अ, हलक्या जमिनीवरती अ, पिके पिकांना पाण्याची आवश्यकता वाटू लागली आहे. अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी स्प्रिंकलरद्वारे पिकांना पाणी द्यावे. अ, अशा पद्धतीने हे करावे. धन्यवाद.
ह्यासाठी तत्पर आहे मदतीसाठी शेतकरी.
हो, शेत अ, मागील वर्षी अ, कृषी विभागाने अ, अतिशय उत्तम काम करून सर्व जामखेड तालुक्यातील अ, शेतकऱ्यांना अ, विमा प्राप्त झालेला आहे आणि सद्य परिस्थितीत ही स- कृषी विभाग पीक कीड रोग व्यवस्थापन असो किंवा विविध योजना असो, शेतकऱ्यांपर्यंत विविध कार्यक्रम घेऊन सदर योजना अ, शेतकऱ्यांपर्यंत पर्यंत पोहोचवत आहे व अ, कीड रोग नियंत्रणाबद्दल जनजागृतीचे काम सुद्धा अगदी जोमाने चालू आहे.
परेड! राष्ट्रीय ध्वज को सलामी दोगे. परेड! राष्ट्रीय सलाम, सलामी.
सत.
भारत माता की. भारतीय स्वतंत्र दिनाचा, भारतीय स्वतंत्र दिनाचा, भारतीय स्वतंत्र दिनाचा. वंदे वंदे वंदे.
परेड बगल सत.
मनस्वी धन्यवाद. वतीने कृषी कृषी का चा बंदोबस्त केलेला आहे, तेथे पण सर्वांनी आपण आपली हजेरी दर्शवायची आहे. सर्वांनी चहा.
एक हॅलो, हो, जस्ट झालं.
ज्यावेळेस ध्वज पूर्ण वर जाईल त्यानंतर राष्ट्रगीत होईल. त्यानंतर एन सी सी ट्रूप ध्वजास आणि मान्यवर मानवंदना देतील.
हॅलो, सर्व आजी माजी सैनिक व शासकीय अधिकारी यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न होत आहे. त्यावेळेस सर्वांनी सावधानमध्ये उभा राहायचंय.
जामखेड शहरामधील जामखेड नगर परिषदेच्या समोरील या भव्य दिव्य तिरंगा ध्वजासाठी तिरंगा ध्वज याचा आकार वीस बाय तीस असून जामखेड तालुक्यातील सर्वात भव्य व सुंदर असा तिरंगा ध्वज या ठिकाणी.
भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या
विजय
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारतीय स्वातंत्र्य दिनाचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे.
विजय असो. विजय असो. जय. जय. मातरम. मातरम.
सर्व मान्यवरांना विनंती
आहे ते या ठिकाणी ऑडिओ टीमकडे द्यायचंय. मी सन्माननीय भोसले सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी एनसीसी परेड घेऊन या.
भारत माता की जय, भारत माता की वंदे मातरम, वंदे मातरम.
सावधान. जय श्रीमान. ड्रिल शुरू करने के लिए मैं चाहता हूँ. जय श्रीमान. दाहिने देख, फॉरवर्ड, सामने देख, पीछे मुड़,
पलीकडे सरक, पलीकडे सरक, थोडा पलीकडे सरक, पलीकडे सरक, कवर कर. लोन
फॉरवर्ड, सब फॉरवर्ड, आगे बढ़ो, बाएं मुड़, फॉरवर्ड, सामने से श्रीमान चल, सैल्यूट करना, सामने का सैल्यूट, परेड सैल्यूट.
ए हा जागेवर जागेवर पाणी. ए काही नको करू, व्यवस्थित आहे, हा. शेवटपर्यंत जाऊ दे, जाऊ दे शेवटपर्यंत जागेवर पाहिजे.